इराणनं इस्रायली हल्ल्यांना कडवट प्रतिकार करताना त्यांची एकाहून एक सरस मिसाईल्स वापरली आणि आपण युद्धासाठी तयार आहोत याची चुणूकही दाखवून दिली. तेरा जूनपासून सुरू झालेल्या संघर्षात इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामनेई यांनीही आता कोणतीही दया दाखवली जाणार नाही असा इशारा दिलाय. त्यामुळे हा संघर्ष अधिक चिघळतानाच दिसतोय. इस्रायलच्या समर्थनार्थ तर अमेरिका सुरुवातीपासूनच पुढे आली आहे. इराणनं बिनशर्त शरणागती पत्करावी असा इशाराच ट्रम्प यांनी दिलाय. मी इराणवर हल्ल्याचे आदेशही देऊ शकतो असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. थोडक्यात इस्रायलसाठी अमेरिका युद्धात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अलीकडेच कॅनडामधील कॅनानास्किसमध्ये पार पडलेल्या जी सेव्हन परिषदेतही जगातील सात प्रगत राष्ट्रांनीही इराण विरोधात आणि इस्रायलच्या समर्थनार्थ एक संयुक्त निवेदन जारी केलं होतं. पश्चिम आशियामध्ये शांतता नांदावी यासाठी आम्ही जी सेव्हनचे नेते कटिबद्ध आहोत. इस्रायलच्या सुरक्षेसाठी आमचा पाठिंबा आहे. नागरिकांच्या सुरक्षेला आमचं प्राधान्य आहे. पश्चिम आशियातील अशांतता आणि दहशतवाद यासाठी इराण कारणीभूत आहे. आम्ही ही बाब सातत्यानं स्पष्ट केली आहे. इराणला अण्वस्त्र बाळगता येणार नाहीत. इराण संकटावर तोडगा निघाल्यास तेथील तणाव आणि संघर्ष कमी होईल. गाझामधील संघर्षही थांबेल. दुसरीकडे हे युद्ध सुरू होताच तीन दिवसांनी एकवीस मुस्लिम राष्ट्रांनी इराणच्या समर्थनार्थ एक संयुक्त निवेदन जारी केलं. पाकिस्ताननं इतर अरब आणि मुस्लिम राष्ट्रांनी एकत्र यावं आणि भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार एकवीस मुस्लिम राष्ट्रांच्या संघटनेनंही निवेदन जारी करत त्यातून इस्रायली हल्ल्याचा निषेध करण्यात आला. इस्रायली हल्ला म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय करारांचं उल्लंघन आहे असा दावा निवेदनातून करण्यात आला. मात्र त्या व्यतिरिक्त फार मोठी हालचाल मुस्लिम जगतात दिसली नाही किंवा अस्वस्थताही जाणवलेली नाही. ज्या पाकिस्ताननं हा पुढाकार घेत हे निवेदन जारी करण्याची मागणी केली त्या पाकिस्तानचे लष्कर प्रमुख तर बुधवारी अमेरिकेच्या अध्यक्षांच्या निमंत्रणावर व्हाईट हाऊसमध्ये स्नेहभोजनाला हजर होते. पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार द्यायला हवा अशीही मागणी करून टाकली. हेच ट्रम्प खामनेई यांचा खात्मा करायला आम्हाला वेळ लागणार नाही अशी भाषाही करतात. इस्रायल.